पण असं होत असतं राजकारणामध्ये. पण शिवसैनिक मात्र जागेवरच आहे. मग तो विदर्भातला असेल, मराठवाड्यातला असेल, मुंबईतला असेल, कोकणातला असेल, कुठेही जा तुम्ही. तुम्ही म्हणत असाल घर घर मोदी, ही काय घोषणा झाली घर घर मोदी? अरे हर हर महादेव ही आपली घोषणा आहे. या भाजपवाल्यांनी घर घर मोदी, घर घर मोदी, हा हर हर महादेव ही आपली घोषणा आहे. भाजपवाल्यांनी महाराष्ट्राला नामर्द केलं, या भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राला षंढ केलं, या महाराष्ट्राचा पुरोगामी विचार मारून टाकला, या महाराष्ट्रात देशामध्ये दंगली घडवून राजकारण केलं, या देशामध्ये रोज हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान याशिवाय यांच्याकडे दुसरा विचार नाही. विकास, विकासासाठी त्यांना कोण लागतो या महाराष्ट्रामध्ये? एकनाथ शिंदे, अजित पवार. म्हणजे तुम्ही नामर्दा, तुम्ही करू शकला नाही, तुम्हाला विकासाचं पोर झालं नाही म्हणून दुसऱ्यांचे नवरे तुम्ही करता. आम्ही आहोत ना. तर मित्रांनो, शिवसेना म्हणून आपली जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. या अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे. आपापसातले जर मतभेद असतील तर सध्या दूर ठेवा. येणार नाही, ऐसा नहीं होगा भाई, हात कटेगा अपने दुश्मन का अपना नहीं. पण शिवसेनेची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाबरोबर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं पाहिजे. रात्र वैरायच्या काल म्हटला, मी म्हणतो जागते रहो, जागं राहिलं पाहिजे. रात्रीस खेळ चाले, काही होऊ शकतं.
दिवस आणि रात्र आपण पुढले दिवस काम केलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केली आम्ही की आपण अमरावतीमध्ये या आणि आपण एक सभा घ्या, आपण सुद्धा मार्गदर्शन करा. आणि मला खात्री आहे लवकरच ते तारीख देतील पुढल्या काही दिवसात, तेही येतील. ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, त्या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले, त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे, धर्म आहे. आणि तिचा पराभव झाला नाही आणि तिच्या आणि तिच्या पराभवात शिवसेनेचं योगदान मोठं असलं पाहिजे, ही बाळासाहेब ठाकरेंचा आदेश असं समजा आणि कामाला लागा.
राऊत साहब तुम आगे बढ़ो, राऊत साहब तुम आगे बढ़ो.
अरे मी आगे असतोच रे, मला तुरुंगात टाकले तेव्हा मी पुढेच होतो. आ जाओ सामने. एकदा मला राहुल गांधीने विचारलं, पूर्वी, हे तुमचं शिवसेनेचं नक्की यशाचं गणित काय, तुम्ही एवढे कसे काय? मी बोललो राहुलजी आमचा एक मंत्र आहे, ये हमारा एक मंत्र कौन सा है? फटे लेकिन हटे नहीं, फटे लेकिन हटे नहीं, आम्ही हटणार नाही कधी. हा, बाळासाहेब ठाकरेंनी एखादी कामगिरी आमच्यावर सोपवली तर आमचं बाजीप्रभू देशपांडे एकतर यश घेऊन येईल नाहीतर शहीद होईल. ह्या आमच्या निष्ठा होत्या बाळासाहेब ठाकरेंच्या प्रती आणि त्याच निष्ठेवरती हा पक्ष आज उभा आहे. पिढी बदलली, तीन पिढ्या बदलल्या, पण आजही बाळासाहेब ठाकरे असतील, ठाकरे परिवार असेल, आम्ही सगळे एका निष्ठेने त्यांच्या बरोबर आहोत. हे नातं दिल्या घेतल्याचं नाही, अजिबात नाही. हा भावनेचा ओलावा आहे. उद्धव ठाकरेंना आपण कुटुंब प्रमुख का म्हणतो? आपण पाहिलं असेल कोरोना काळामध्ये ताई आपण मंत्री होतात, त्यांनी किती काळजीपूर्वक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघराची कुटुंबाची काळजी घेतली. हा संस्कार बाळासाहेब ठाकरेंचा आहे, हा संस्कार त्यांचा आहे.
बाळासाहेब ठाकरे मला नेहमी सांगायचे, मी त्यांच्याशी इतक्या वेळा बोलायचो, वर्षानुवर्ष त्यांचा माझा संवाद होता. मी त्यांना एकदा विचारलं, बाळासाहेब तुम्हाला किती पैसे लागतात, तुम्हाला किती पैसे? मला म्हणे भरपूर पैसे पाहिजेत का, मला लोकांना वाटायचे आहेत म्हटले. म्हणजे हा या विचाराचा तो माणूस होता की मला भरपूर पैसे मिळावेत कारण मला येईल त्याला मला ते वाटायचे असतात. आणि खरं आहे, मातोश्रीचे दरवाजे आणि बाळासाहेब ठाकरेंचं हृदय हे सगळ्यांसाठी खुलं होतं. त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक होते, पंथाचे लोक होते, तरुण होते, वृद्ध होते, सगळे होते. आणि अशा या शिवसेनेच्या आपण सगळे पाईक आहोत. आज त्या शिवसेनेच्या व्यासपीठावरती हर्षवर्धन देशमुख साहेब आपण आहात, यशोमती ताई आपण आहात, सुनील देशमुख साहेब आहेत आणि होणारे खासदार वानखेडे साहेब आहेत. हा एक चांगला योग आहे. आणि खासदार जिंकून आल्यावरती प्रथम मातोश्रीवर जाणार आहात. आमच्यासाठी मातोश्री हे मंदिर आहे. आणि अमित शहा बरोबर जे आमचं भांडण झालं, त्यांनी मातोश्री देऊन खोटं बोलला, आमच्या मंदिरात येऊन त्यांनी दिलेला शब्द तोडला, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाची युती तोडली. मातोश्रीवर खोटेपणा चालत नाही ही आमची भूमिका कायम राहिलेली आहे. आणि म्हणून
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.